नमस्कार मित्रांनो, मी Kishor Borate, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, Meera-Bhayanderमध्ये नुकतीच मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांची सभा झाली आणि सभा जोरात झाली, त्याच्याबद्दल वाद नाहीये. सभेला गर्दी होती वगैरे. नुकताच Meera-Bhayanderमध्ये जो काही मराठी आणि हिंदी भाषिक वाद झाला होता त्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी तिथं बंदोबस्तही चोख ठेवला होता. सभेला गर्दी पण होती भरपूर. आणि त्याच सभेमध्ये राजसाहेब ठाकरे यांनी एक आरोप केला. अर्थात तो आरोप नवीन नाहीये, पूर्वीपासून म्हणजे अगदी Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील किंवा स्वतः राजसाहेब ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, यांनी प्रत्येक वेळेला हा आरोप केलेला आहे नेहमीच की मुंबईला महाराष्ट्रापासून तोडून गुजरातला जोडण्याचा डाव आहे. हा आरोप हा नेहमीच होत आलेला आहे. परंतु काही लोक याच्यामध्ये राजकारण शोधतात. काही लोकांना वाटतं की महापालिका निवडणुका आल्या जवळ, त्यामुळे हे नेहमीचं पालुपद लावलेले वगैरे वगैरे वगैरे. परंतु ह्या गोष्टी लपून राहिलेल्या नाहीयेत. म्हणजे मुंबईला महाराष्ट्रापासून तोडून हे गुजरातला जोडायचंय, हे ह्याच्यापूर्वी अनेकदा प्रयत्न झालेले आहेत, ते झाले नाहीत अशातला काही भाग नाहीये. परंतु आत्ताच्या प्राप्त परिस्थितीचा जर विचार केला तर कुठेही मला असं वाटत नाहीये की मुंबईला महाराष्ट्रापासून तोडून ती गुजरातला जोडतायत. हा आरोपच राजसाहेब ठाकरेंचा मला चुकीचा वाटतोय. म्हणून मी हे टायटल दिले की मुंबईला महाराष्ट्रापासून तोडून म्हणजे गुजरातला जोडण्याचा जो राज ठाकरेंचा आरोप आहे तो चुकीचा आहे. आता तो कसा चुकीचा आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओ बघत असताना तुमच्या लक्षात येईल. आतापर्यंत आपण म्हणत होतो हे बरोबर आहे, म्हणजे राजसाहेब ठाकरेंनी जे सांगितलं हे बरोबर आहे की आतापर्यंत हे प्रयत्न अनेकदा झालेले आहेत आणि मोरारजी देसाईंनी ते सिद्ध पण केलंय. म्हणजे अनेकदा म्हणजे याच्यापूर्वी सुद्धा गुजरातचे नेते असतील किंवा व्यापारी असतील यांनी बऱ्याचदा प्रयत्न केले होते की मुंबईला महाराष्ट्रापासून तोडायचं आणि गुजरातला जोडायचं. हे प्रयत्न याच्यापूर्वी झालेले आहेत बऱ्याचदा. परंतु ह्या वेळेला Meera-Bhayanderमध्ये राज ठाकरेंनी बोलताना एक सनसनाटी आरोप केला. तो असा केला की ज्यांना आपण लोहपुरुष मानतो ते सरदार वल्लभभाई पटेल यांनी सुद्धा मुंबई महाराष्ट्राला मिळू नये म्हणून प्रयत्न केले होते. खरं तर ही नवीन माहिती आहे आणि याचा दाखला त्यांनी आचार्य अत्रेंच्या पुस्तकातून दिलेला आहे. म्हणजे आचार्य अत्रेंनी जे पुस्तक लिहिले त्या पुस्तकामध्ये असा उल्लेख आचार्य अत्रेंनी केलेला आहे की मुंबई महाराष्ट्राला मिळू नये यासाठी वल्लभभाई पटेल सुद्धा प्रयत्नशील होते.
हा आरोप मात्र हे पहिल्यांदाच ऐकायला मिळालेले आहे. म्हणजे हे जसं राजसाहेब ठाकरे बोलले की हे वाचलं तेव्हा मला सुद्धा धक्का बसला, तसाच आता प्रत्येक मराठी माणसाला धक्का बसल्याशिवाय राहिला नसेल त्यांच्या या माहितीनंतर. परंतु विषय असा आहे त्याच्यामध्ये की आतापर्यंत हे प्रयत्न अनेकदा झाले वगैरे, हा सगळा भूतकाळ आहे. म्हणजे ह्या सर्व पार्श्वभूमीवर महाराष्ट्रापासून जो मुंबई तोडण्याचा, जो मुंबई तोडायची आणि गुजरातला जोडायची, हे आतापर्यंत आरोप अनेकदा झालेले आहेत. परंतु आत्ता तसे प्रयत्न होत आहेत असं अजिबात वाटत नाहीये. त्याचं कारण असं आहे की ज्या ज्या वेळेला असे प्रयत्न झालेत त्या त्या वेळेला महाराष्ट्रातून मराठी माणसानं प्रचंड उठाव केलेला आहे. आणि ज्यांचे मनसुबे आहेत की मुंबईला महाराष्ट्रापासून तोडायचं आणि गुजरातला जोडायचं, त्यांना सुद्धा हे कळून चुकलेलं आहे की मराठी माणसाने मुंबईसाठी बलिदान दिलेले आहे, हौतात्म्य पत्करलेले आहे. ह्या मोरारजी देसाईच्या गोळ्या छाताडावर झेलल्यात मराठी माणसाने. हा इतिहास आहे मराठी माणसाचा. त्यामुळं कुणाला जरी असं वाटत असेल की मुंबई आपण तोडून गुजरातला जोडावी, तरी ते त्यांचं स्वप्नच राहणार आहे. हे प्रयत्न सक्सेस होणार नाहीत हे निश्चित आहे. हा, पण आता एक दुसरी गोष्ट चालू झाली, म्हणजे त्यांना हे कळून चुकलेलं आहे की बाबा आपण काही मुंबई महाराष्ट्रापासून तोडून गुजरातला जोडू शकत नाही, परंतु एक काम करू शकतो आपण की गुजरात मुंबईला जोडू शकतो. बघा तुम्ही या गोष्टी विचार करा, मी जे काय बोलतोय ते. म्हणजे आता मुंबईला महाराष्ट्रापासून तोडून गुजरातला जोडण्याचे प्रयत्न होत नाहीयेत, तर आता गुजरातलाच मुंबईशी जोडण्याचे सगळे प्रयत्न होत आहेत, म्हणजे मनसुबे होत आहेत आणि त्यात त्यांना बऱ्यापैकी यश पण मिळालेले आहे. आता मुंबई तोडायची नाही आणि गुजरातला नाही, गुजरातच मुंबईशी जोडायचा हे त्यांचे मनसुबे आहेत आणि त्यांना त्याच्यामध्ये बऱ्यापैकी यश मिळालेले आहे. आणि त्याच्यासाठी आपल्यातले काही मिर्झा राजे जयसिंग त्यांना मदत करतायत. म्हणजे तुम्ही जर महाराष्ट्र गुजरात बॉर्डरला जाऊन बघितलं तर तिथे अनेक दुकानांच्या पाट्या ह्या गुजरातीमध्ये आहेत. म्हणजे महाराष्ट्र सरकारचा कायदा आहे की तुमचं आस्थापना असू द्यात, ऑफिसेस असू द्यात, जे काय तुमचं आहे त्या पाट्या ज्या आहेत त्या देवनागरी मराठी लिपीमध्ये असाव्यात. हा कायदा आहे महाराष्ट्रातला आणि या कायद्याला हरताळ फासला जातोय, हे उघडपणे दिसतंय. पण हे नुसतं मुंबई गुजरात सीमेवरच आहे का, बॉर्डरवरच आहे का? तर नाहीये. आज मुंबईमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी गुजराती पाट्या बघायला मिळतात आपल्याला, पण आपल्याला काय त्याचं पडलेलं नाहीये. आपल्याला त्याच्यात राजकारण दिसतं. आणि त्याच्यात समजा जर काही प्रयत्न झाले की बाबा बाहेर त्या पाट्या आहेत त्या मराठीत करा, असे जर समजा काही प्रयत्न केले तर लोकांना त्याच्यात राजकारण दिसतं. त्यांना असं वाटतं की पाट्या बदलून मराठी वाढणार आहे का? मग कशी वाढणार आहे मराठी? कुठल्याही प्रदेशाची ओळख ही त्या प्रदेशामध्ये गेल्यानंतर तिथे असणाऱ्या आस्थापनावर ज्या भाषेमध्ये ती पाटी आहे ती त्या राज्याची किंवा त्या प्रदेशाची ती ओळख असते, ज्या भाषेमध्ये ती जी पाटी आहे. समजा तुम्ही कर्नाटकमध्ये गेला तर तिथं कानडी पाट्या दिसतील तुम्हाला.
तर ते बाबा हे कन्नड राज्य आहे, तुम्ही गुजरातमध्ये गेला तर तिथे गुजराती पाट्या दिसतील तुम्हाला, ती त्या प्रदेशाची ओळख आहे. तसं महाराष्ट्रामध्ये त्या मराठी पाट्या ही महाराष्ट्राची ओळख आहे आणि तोच कायदा आहे. तुम्ही नाकारू कसं शकता? जी वस्तुस्थिती आहे ती नाकारल्यानं ती खोटी ठरणार आहे का? नाही ठरणार. विषय असा आहे ह्याच्यामध्ये की आता मुंबईला तोडायचे नाहीत प्रयत्न होत, तर गुजरातला मुंबईशी जोडायचे प्रयत्न होत आहेत. बघा मुंबईमध्ये किती गुजराती पाट्या दिसतात. अहो नवी मुंबईमध्ये म्हणजे गुजरातचे एक आमदार आहेत, त्या साहेबांचं नवी मुंबईमध्ये जनसंपर्क कार्यालय आणि त्याची पाटी त्यांच्या त्या ऑफिसची ती गुजरातीमध्ये. आणि हे गेल्या आठवड्यामध्ये ज्या वेळेला काही महाराष्ट्र सैनिकांनी पाहिलं त्यावेळेला त्यांनी तिथे जाऊन निवेदन दिलं की बाबा ही पाटी मराठीत करा म्हणून. त्यांनी केली ती पाटी मराठीत आणि परत 2 दिवसांनी ती मराठी पाटी काढली आणि गुजरातीमध्ये लावली. परत तिथे जाऊन 2 दिवसापूर्वी मनसेच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन निवेदन दिलं की बाबा सरकारचा कायदा आहे, महाराष्ट्र सरकारचा, आणि त्या कायद्याचं पालन व्हावं, त्या कायद्यानुसार ती पाटी जी आहे ती देवनागरी मराठी लिपीमध्ये असावी. आता तिथे काय त्यांनी बाबा निवेदन दिलं आणि त्यांनी सांगितलं पुढे की आम्ही वाट बघू, नाही तर मग आमच्या पद्धतीने आम्ही पुढे आंदोलन करू. म्हणजे विषय असा येतो की बघा, विषय असा आहे की आता गुजरातचे आमदार आहेत, त्यांना जनसंपर्क इथं नवी मुंबईमध्ये का वाढवायचं आहे, कशासाठी वाढवायचं आहे, काय असेल त्यांचा विषय तो नाही. घटनेनुसार कुणीही कुठल्या राज्यामध्ये जाऊ शकतो, राहू शकतो, नोकरी व्यवसाय करू शकतो, ह्याला काही हरकत नाहीये. परंतु तिथे गेल्यानंतर तिथले कायदे पाळले पाहिजेत का नको? तिथे जर त्या राज्याची जर समजा कायदा असेल की तुमची ऑफिस किंवा तुमच्या दुकानाच्या पाट्या ह्या मराठीत असाव्यात, तर त्या मराठीत करायला पाहिजेत की नको? कायद्याच्याच गोष्टीत संविधानानुसारच आपण चर्चा करतोय ना. आता तिथे जर समजा नियम आहे देवनागरी मराठी भाषेमध्ये असावेत, तर ते पाट्या देवनागरी मराठी भाषेमध्ये करायला पाहिजेत. तुम्ही ज्या राज्यामध्ये जाता त्या राज्यामध्ये जी भाषा आहे, जी संस्कृती आहे, त्याचा आदर केला पाहिजे. तुम्ही जर समजा 30-30 40-40 वर्ष इथं राहून सुद्धा जर तुम्हाला इथली भाषा बोलायला येत नसेल तर हे आमचं दुर्दैव आहे का? आमचं नाही, तुमचं दुर्दैव आहे हे. मराठी माणूस सहिष्णू आहे, त्याला हिंदी शिकायला कुठल्या हिंदी भाषिक राज्यामध्ये जाऊन राहावं लागलं नाही ना, त्याला पहिलेपासून कधी हिंदी भाषा सक्तीची करावी लागली. परंतु आज आमच्याच मराठी लोकांच्या असा आरोप होतो की मराठी लोकच पहिले हिंदी बोलतात म्हणून हे लोक मराठी शिकत नाहीत. म्हणजे मराठी माणूस किती सहिष्णू आहे बघा, की जो स्वतःची भाषा सोडतोय तुमच्यासाठी, पण तुम्हाला ते सोडत नाही. म्हणजे मराठी माणसांनी उलट ह्यांच्याकडून शिकलं पाहिजे की भाषेचा आणि आपल्या प्रांताचा अभिमान काय असावा, हे उलट ह्या लोकांच्याकडून शिकण्यासारखं आहे. हे मराठी माणसांनी पण कुठेतरी डोक्यात घ्यावं. हे आमच्या राज्यात राहून आम्ही तुमची भाषा बोलतो, त्यासाठी आम्हाला तिकडे येऊन राहण्याची गरज नाहीये.
परंतु तुम्हाला 30-30 40-40 वर्ष इथं राहून जर ही भाषा बोलता येत नसेल तर ह्याच्यात दोष कुणाचा आहे? मराठी माणसाचा आहे. म्हणजे हिंदीचं आक्रमण मराठी माणसानं कशासाठी खपवून घ्यायचं? म्हणजे स्वतः राजसाहेब ठाकरेंनी ज्या Meera-Bhayanderच्या सभेमध्ये सांगितलं की हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये ही केवळ हिंदी ही एकमेव भाषा नाहीये, तिथल्या स्थानिक भाषा वेगवेगळ्या येतं, जसे की भोजपुरी असेल किंवा इतर काही. अशा 250 भाषा ह्या हिंदीनं संपवल्या, गिळल्या. 250 भाषा तिथल्या, म्हणजे हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये सगळ्यांचीच भाषा हिंदी असं नाही येते, परंतु तिथल्या स्थानिक भाषा संपवल्या हिंदीनं. म्हणजे त्याच्या पुढे जाऊन अजून एक नवीनच माहिती मिळाली, ती म्हणजे आपण जे हनुमान चालीसा वाचतो आतापर्यंत, म्हणजे माझ्यासह बहुसंख्य लोकांना माहित होतं, म्हणजे की बाबा आम्हाला वाटलं होतं की ते हनुमान चालीसा आहे ती हिंदी भाषेमध्ये. ते राजसाहेब ठाकरेंनी सांगितलं की ती हिंदी भाषा नाही, ती अवधी भाषा आहे. म्हणजे माझ्यासह बहुसंख्य लोकांना पहिल्यांदाच माहिती कळली की हनुमान चालीसा ही हिंदी भाषेत नसून अवधी भाषेत आहे. तर हे असा सगळा प्रकार चाललाय त्याच्यामध्ये. म्हणजे राजसाहेब ठाकरेंनी जे सांगितलं ना की मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचं नाही, आता ते तोडायचा विषय संपलेला आहे. आता ते गुजरातलाच मुंबईशी जोडायला लागले. म्हणजे अतिक्रमण ही फक्त उत्तर भारतातून किंवा इतर कुठून, मध्य प्रदेशमधून किंवा हिंदी भाषिक पट्ट्यातूनच होत आहेत असं नाहीये, ही गुजरातमधून होत आहेत, मध्य प्रदेशमधून होत आहेत. पण येऊ द्या ना, हरकत नाहीये ना. घटनेनुसार तुम्ही कोणी कुठे जाऊन राहा, हे करा, पण तिथल्या भाषेचा, तिथल्या संस्कृतीचा आदर करा ना. असं नाही की काल कुणी राहायला आला की आज इथे विचारतोय तुला हिंदी. अरे आमचे हात जोडून विनंती आहे की बाबा तुम्ही मराठी भाषा शिका, बोला. पण आम्ही कुणाला कंपल्शन केलं नाही की तुम्ही बोललंच पाहिजे. कुणाला विचारलं नाही, कुणी असं घराघरात जाऊन विचारत नाहीये काय रे तुला मराठी भाषा येते का, असं कुणाला विचारलं जात नाहीये. पण जी लोक बोलतात ना की हम मराठी नाही बोलेंगे, जो उखाडना है उखाड लो, त्यामुळे वाद होत आहेत. वाद असे होत नाहीयेत, हे वाद वाढवले जात आहेत. आता कोण काही लोक ह्याच्यामध्ये हे राजकारण आहे असं समजून, म्हणजे असं काहीतरी एक मुलामा देऊन त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत. कसलं राजकारण आहे? कोण राजकारणासाठी? आता हे टॅक्सीवाले, रिक्षावाले ज्या वेळेला चॅलेंज देतात, हे काही कार्यकर्ते आहेत का कुठल्या राजकीय पक्षाचे, का पदाधिकारी आहेत? राजकारण वगैरे काही नाही हो, खुमखुमी आहे ही, ही खुमखुमी आहे. टॅक्सीवाले आणि रिक्षावाले कुठलं काय राजकारण करतायत? आव्हान हेच देत आहेत. कुठला बाबा राजकीय पक्षाचा पदाधिकारी बोलला नाहीये की नाही बोलेंगे मराठी, जो उखाडना है उखाड लो. कुठल्या राजकीय पक्षाचा बोललेला नाहीये. बोलतोय कोण? जे पोट भरायला इथं आलेत त्यांना मस्ती जास्त आहे, ते मस्ती दाखवतायत असं आहे. म्हणजे कोणाला वाटेल महापालिका, महापालिका वगैरेचा काय संबंध आहे? रिक्षावाल्या टॅक्सीवाल्यांचा काय संबंध आहे महापालिका निवडणुकाशी? काय त्यांचा संबंध आहे राजकारणाशी? आणि समजा गृहीत धरलं की बाबा महापालिका निवडणुका आलेत म्हणून हा विषय पुढे आलाय, हरकत नाही ना. विषय तर विषयामध्ये तथ्य आहे ना.
बरं, ते महापालिका निवडणुकीच्यामुळे जर पुढे येत असेल तर हरकत नाहीये. विषयामध्ये तथ्य आहे ना, हे महत्वाचं आहे. की विषयामध्ये तथ्य आहे की मग त्यानिमित्ताने निदान हे मनसुबे तरी कळतायत ना काय ते. नाहीतर आतापर्यंत मुंबईतला मराठी टक्का कसा संपला, कसा घसरत गेला हे आतापर्यंत कळलंच नाही हो. मराठी माणसाला सुद्धा कळलं नाही की आपण कसं म्हणजे मुंबईमध्ये आपण काय होतो आणि काय झालो हे कळलंच नाही कधी मराठी माणसाला. म्हणजे मला आठवतं एक 20-25 वर्षापूर्वी ज्या वेळेला मुंबईमध्ये मी यायचो मार्केटमध्ये वगैरे, ते गाळे तिथले जे असायचे मार्केटमधले ते मराठी माणसाचे असायचे, तिथं मराठी माणसाची चलती होती. हळूहळू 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 तिथं घुसखोरी झाली आणि कधी ते गाळे मराठी माणसांनी सुरुवातीला भाड्याने दिले चालवायला, नंतर त्यांनी ते विकून टाकले आणि मग कसे यांनी हळूहळू तिथेवर संख्या वाढत गेली आणि आज आता तिथंच मराठी माणूस हमाली करतोय आणि ते लोक घाटी म्हणतात आपल्याला, हिंदू म्हणून जवळ करत नाहीयेत ते. कसं असतं की हे लोकांचे कसं असतंय की ह्यांचं भाषा, ह्यांची प्रांत, ह्यांची अस्मिता आणि ह्यांचा धर्म हे चारही गोष्टी आहेत ना, हे ह्यांच्या सोयीनुसार हे कार्ड खेळतात, सोयीनुसार. कधी ते भाषिक म्हणून पुढे येतात, कधी अस्मितावाले म्हणून पुढे येतात, कधी गुजराती मारवाडी म्हणून पुढे येतात, तर कधी हिंदुत्ववादी म्हणून पुढे येतात. मराठी माणूस सुद्धा हिंदूच आहे ना, पण मराठी माणसाला हिंदू म्हणून कधी जवळ करत नाही हो कुणी, ते घाटीच म्हणतात. त्यामुळं जर कुणाला वाटत असेल की बाबा हे राजकारण आहे, तर त्या राजकारण ठीक आहे, पण राजकारणाच्या माध्यमातून जी वस्तुस्थिती पुढे येते ती कशी नाकारणार आपण? ती नाही नाकारू शकत. हळूहळू हळूहळू संख्या वाढत चालली आहे, सोसायट्या बनत चाललेल्या आहेत, तिथं मराठी माणसांना घरं नाकारली जात आहेत, सगळं चालू झालेलं आहे. मराठी माणूस हळूहळू हळूहळू मुंबईमधून बाहेर पडतोय. काय असतं, जिथं संख्या वाढते ना तिथं दादागिरी चालू होते, मग ती कुणाचीही असू दे. त्याच्याशिवाय का तुम्ही एक विचार करा, कुठला मराठी माणसामध्ये हिंमत आहे का दक्षिणेकडे जाऊन किंवा उत्तरेत जाऊन बोलायची, नाही बोलेंगे हिंदी जो उखाड नाही उखाडलो नाही, ह्यांची होती कारण संख्या वाढली असे, त्याच्यातून धाडस निर्माण होतं. त्यामुळं निवडणुका असू द्या, राजकारण असू द्या, पण त्या निमित्तानं जी वस्तुस्थिती समोर येते ती वस्तुस्थिती लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये वाद वाढवायचे नाहीत किंवा काही नाही, सगळे गुन्हा गोविंदानं राहिलं पाहिजे. हो, सगळे भारतीय निश्चितपणे आहे, आपण सगळे भारतीय, आपण सगळे हिंदू आहोत, हो निश्चितपणे हिंदू आहोत, परंतु एकमेकाच्या भाषेवर, एकमेकाच्या प्रांतावर आणि एकमेकाच्या अस्मितेवर घाला घालायचं का प्रकार कशाला करतायत? आम्ही हिंदीचा आदर ठेवून हिंदी बोलतोयच ना, तसं तुम्ही मराठीचा आदर ठेवून मराठी बोला. पण हे कंपल्शन पण नाहीये, नसेल बोलायचं नका बोलू हो, पण किमान चॅलेंज तरी करू नका, नाही बोलेंगे मराठी, उखाड नाही उखाडलो, एवढं तरी व्हायला नकोय, एवढीच हात जोडून विनंती. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल निश्चितपणे लाईक करा. या संदर्भामध्ये जर काही तुमची मतं असतील निश्चितपणे व्यक्त करा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिक मार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.